Pro Kabaddi second most popular Indian league म्हणजेच भारताची दुसरी सगळ्यात जास्त बघितली जाणारी लीग आहे. प्रो कबड्डीचे एकूण 11 सीझन झाले आहेत. तर सीझन 1 पासून तर सीझन 11 पर्यंत कोणत्या सीझनला कोणती टीम चॅम्पियन बनली आहे ते आपण पाहणार आहोत. तर जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करू सीझन 1 पासून. तर सीझन 1 हा 2014 साली सुरू झाला. सीझन 1च्या फायनलमध्ये दोन मोठ्या टीम होत्या, ती म्हणजे जयपूर आणि यू मुंबा. जयपूरकडून जसवीर सिंग, मनिंदर सिंग, राजेश नरवाल आणि आपल्या महाराष्ट्राचा खेळाडू प्रशांत चव्हाण यांसारखे मोठे खेळाडू होते. दुसरीकडे यू मुंबाकडून कॅप्टन अनुप कुमार, जीवा कुमार, विशाल माने, मोहित चिल्लर, सुरेंदर नाडा, रेडिंगमध्ये रिशांत देवाडिगा आणि शब्बूर बाप्पू हे होते. मॅचचा फायनल स्कोअर हा जयपूर 35 आणि यू मुंबा 24 असा राहिला. जयपूरने सीझन 1ची ट्रॉफी उचलली आणि ती सीझन 1मध्ये चॅम्पियन बनली. सीझन 2मध्ये पुन्हा एकदा यू मुंबा फायनलमध्ये आली, परंतु समोर होती म्हणजे चिल्लरची बँगलुरू बुल्स. You मुंबाकडून तीच टीम होती जी सीझन 1मध्ये होती, त्यांनी कोणताही बदल नाही केला. तर बेंगलुरू बुल्सकडून कॅप्टन मनजीत चिल्लर, अजय ठाकूर, धर्मराज चिर्लादर यांसारखे मोठमोठे खेळाडू होते. फायनल स्कोअर राहिला यू मुंबा 36 आणि बेंगलुरू बुल 30 असा. तर यू मुंबाकडून शब्बीर बापूने सुपर रेड करत मॅचच पलटली. मॅच ही बेंगलुरू बुल्सच्या हातात होती, परंतु शब्बीर बापूने एक सुपर रेड मारत यू मुंबाला जिंकवलं. तर यू मुंबा सीझन 2मध्ये चॅम्पियन बनली. सीझन 3मध्ये पुन्हा एकदा यू मुंबा फायनलमध्ये आली, पण समोर होती ती म्हणजे पटना पायरेट्स. पटना पायरेट्सचे त्यावेळचे कॅप्टन मनप्रीत सिंग, युवा खेळाडू रोहित कुमार, प्रदीप नरवाल, संदीप नरवाल यांसारखे युवा खेळाडू होते आणि यू मुंबाची तीच टीम होती जी सीझन 1-2मध्ये खेळली. तर ही मॅच पटनाने जिंकली. त्याचा फायनल स्कोअर राहिला यू मुंबा 18 आणि पटना पायरेट्स 31 असा. तर सीझन 3ची फायनल ही पटनाने जिंकली. सीझन 4मध्ये पुन्हा एकदा पटना ही फायनलमध्ये आली, परंतु समोर होती ती म्हणजे सीझन 1ची चॅम्पियन टीम जयपूर. जयपूरकडून शब्बीर बापू, राजेश नरवाल, जसवीर सिंग यांसारखे मोठे खेळाडू होते आणि पटनाकडून प्रदीप नरवाल, फजल आत्राचली, बाजीराव होडगे हे खेळाडू होते. तर फायनल स्कोअर हा पटना 37 आणि जयपूर 29 असा होता. पटनाने ही मॅच जिंकली आणि सीझन 4मध्ये सुद्धा चॅम्पियन बनली. सीझन 5मध्ये पुन्हा एकदा पटना फायनलमध्ये आली, परंतु समोर होती नवीन टीम, ती म्हणजे गुजरात जायंट्स. सीझन 5मध्ये 4 टीम हे नवीन आल्या होत्या, ती म्हणजे गुजरात, हरियाणा, UP योद्धा आणि तमिळ थलायवास. गुजरातकडून सगळेच युवा खेळाडू होते. सचिन तन्वर, सुनील, परवेश, फजल यांसारखे युवा खेळाडू होते. तर गुजरातचे त्यावेळचे कोच मनप्रीत सिंग हे होते. पटनाकडून प्रदीप नरवाल, विशाल माने, विजय मलिक, मोनू गोयत, सचिन शिंगाडे यांसारखे खेळाडू होते. प्रदीपच्या दमदार रेडिंगमुळे पुन्हा एकदा प्रदीपने पटनाला जिंकवलं. फायनल स्कोअर हा गुजरात 38 आणि पटना 55 असा राहिला. पटनाने चॅम्पियनची हॅट्रिक मारली आणि ते 3 वेळा चॅम्पियन झाले.
सीझन 6मध्ये बेंगलुरू बुल्स विरुद्ध गुजरात होती. गुजरात ही पुन्हा एकदा फायनलमध्ये आली. त्यावेळचे गुजरातचे कोच तेच होते मनप्रीत सिंग आणि त्यांमध्ये सगळे काही युवा खेळाडू होते. बेंगलुरू बुल्सकडून पवन सैरावत, काशीलिंग अडके, रोहित कुमार हे खेळाडू होते. गुजरातला पराजित करत बेंगलुरूने आपली पहिली ट्रॉफी उचलली. फायनल स्कोअर हा बेंगलुरू 38 आणि गुजरात 33 असा राहिला. सीझन 7मध्ये दबंग दिल्ली विरुद्ध बेंगॉल वॉरियर्स अशी लढत झाली. दिल्लीकडून युवा खेळाडू नवीन कुमार तसेच विशाल माने, जोगिंदर नरवाल, रवींदर पहल हे खेळाडू होते. बेंगालकडून राकेश होडगे, जीवा कुमार, रिंकू सिंग हे खेळाडू होते. दिल्लीला पराजित करत बेंगाल वॉरियर्सने त्यांची पहिली ट्रॉफी उचलली. फायनल स्कोअर हा दिल्ली 34 आणि बेंगाल वॉरियर्स 39 असा राहिला. सीझन 8मध्ये पुन्हा एकदा दिल्ली फायनलमध्ये आली, परंतु समोर होती 3 टाईमची चॅम्पियन पटना पायरेट्स. पटनाकडून शादलू, सचिन तन्वर, गुमान सिंग यांसारखे खेळाडू होते. तसेच दिल्लीकडून नवीन कुमार, मंजित चिल्लर, आसू मलिक, विजय मलिक हे खेळाडू होते. पटनाला 1 पॉईंटने हरवत दिल्लीने त्यांची प्रो कबड्डीची पहिली ट्रॉफी उचलली. दबंग दिल्ली ही सीझन 7मध्ये फायनलमध्ये पराजित झाली होती, परंतु सीझन 8मध्ये ती चॅम्पियन बनली होती. सीझन 9मध्ये पहिल्या सीझनची चॅम्पियन टीम जयपूर विरुद्ध पुणेरी पलटण होती. पुणेरी पलटण ही पहिल्यांदाच फायनलमध्ये पोहोचली होती. जयपूरकडून सुनील कुमार, अर्जुन देसवाल हे खेळाडू होते. पुणेकडून फजल अत्राचली, असलम इनामदार, पंकज मोहिते, आकाश शिंदे यांसारखे खेळाडू होते. पुणेला 4 पॉईंटने हरवत जयपूरने त्यांची दुसरी ट्रॉफी उचलली. तर सीझन 9मध्ये जयपूर ही चॅम्पियन बनली होती. सीझन 10मध्ये पुन्हा एकदा पुणेरी पलटण फायनलमध्ये आली, परंतु समोर होती मनप्रीत सिंगची हरियाणा स्टीलर्स. पुणेकडून शादलू, असलम इनामदार, आकाश शिंदे, पंकज मोहिते यांसारखे खेळाडू होते. तर हरियाणाकडून शिवम पठारे, जयदीप दहिया, विनय, सिद्धार्थ देसाई हे होते. हरियाणाला पराजित करत पुणेरी पलटणने त्यांची पहिली ट्रॉफी उचलली. तर फुल टाईम स्कोअर हा पुणे 28 तर हरियाणा 25 असा झाला. मॅच ही खूपच रोमांचक झाली. तर पुणेने तब्बल 10 वर्षानंतर त्यांची पहिली ट्रॉफी उचलली. आणि सीझन 11मध्ये तुम्हाला तर माहितीच आहे, हरियाणा स्टीलर्स ही चॅम्पियन बनली आहे. तरी आपण स्कोअर कार्ड पाहून घेऊ. हरियाणा 32 आणि पटना 23 असा राहिला. तर भावांनो, तुमची आवडती टीम कोणती आहे आम्हाला खाली कमेंटमध्ये सांगा. आणि असेच प्रो कबड्डी रिलेटेड आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ येत असतात, म्हणून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर प्रो कबड्डीबद्दल खूपच व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओसुद्धा जाऊन पहा.